प्रत्येकाच्या घरी आहे. त्याचं नाव आहे ढेकूण. त्याला हिंदी
ढेकनाच्या संगे हिरा जो भंगला, ढेकनाच्या संगे हिरा जो भंगला,
ढेकनाच्या संगे हिरा जो भंगला, ढेकनाच्या संगे हिरा जो भंगला.
कुसंगे नाडीला साधू तैसा, कुसंगे नाडीला साधू तैसा, ओढाळाच्या संगे सात्विक नाचला, ओढाळाच्या संगे सात्विक नाचला.
कुसंगे नाडीला साधू तैसा,
कुसंगे नाडीला साधू तैसा, ओढाळाच्या संगे
सात्विक नाचला, ओढाळाच्या संगे सात्विक
वा, कोणतं गाव आहे? लटोळी. काय गावाचं नाव भारी आहे हो. नंबर एक माणूस आहे, हात पाय सण काढीवनी, पण चांगला माणूस. हा, असं वाटायला खिशातले 500 रुपये द्यावे, पण हे गोसायाचं घेत नाही आज लक्ष. नंबर एक प्रमाण दिलं. आपलं कीर्तन गुण झालंय. हा, कीर्तन कळालं ना? ढेकनाच्या संगे हिरा जो भंगला, ऐरणीनं घनानं न फुटणारा हिरा कशानं मातीत गेला? संगतीनं. म्हणून तुम्हाला 2 मिनिटं सांगायलो, कीर्तन करण्यापेक्षा मुद्दे सांगा, संगती चांगल्याच्या करा. हा, चांगल्याच्या करा. शपथपत्र घ्या गणपती बसे. हा, आम्ही मरून जाऊत पर भिंगरी पेणार नाही. ही गरज आहे काळाची. मांसाहार खाणार नाही.